Hello friends, good morning. सकाळचा हा व्ह्यू किती छान वाटतो. आजूबाजूला डोंगर, झाडी, सूर्य आणि त्यामध्ये थंडी. थंडीमुळे मांजर सकाळी सकाळी चुलीपुढे येऊन बसलेली असते आणि मी तिला पाहिलं, कारण की तिला पण थंडी वाजत होती आणि मला पण थंडी वाजत होती. थंडीमुळे माझा आवाज जरा वेगळा ऐकू येत असेल. आणि थंडी म्हटलं की मला आवडते, पण इतक्या सकाळी मी कधीच उठत नाही. तर सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन आहे. आम्हाला कुठेतरी जायचं होतं ऋषिकाला आणि मला, म्हणून आम्ही रेडी झालो आणि आम्ही आता निघालो आहोत गावात जायला. तर गावामध्ये शाळेत आम्ही चाललो आहोत. चिकूचा आणि तन्मयचा शाळेमध्ये कार्यक्रम होता, डान्स होते, त्यांचे भाषणं वगैरे. त्यामुळे आम्ही दोघी मस्त रेडी होऊन आता चाललो आहोत. आणि हे आमच्या गावातलं राम मंदिर आहे आणि आजूबाजूला इतकं छान वाटत होतं, प्रसन्न एकदम, कारण की सकाळी सकाळी खूप छान वातावरण असतं. थंडी पण होती आणि त्यामध्ये ऊन पण होतं. मग ऋषिका आणि मी मस्त गप्पा मारत चाललेलो. दोघींना एकमेकींची कंपनी असली तर बास. आणि खूप वर्षानंतर सव्वीस जानेवारी मी ह्यावेळेस साजरी करणार आहे. मग आम्ही शाळेमध्ये पोहोचलो आणि दोघीजणी मस्त आजूबाजूला बघतोय. आमचं चाललेलं इकडे बघ तिकडे बघ. त्यानंतर इथे भाषणं सुरू झाली. आम्ही पहिली लहान मुलांची भाषणं होती ती मिस केली. मग इथे छान माहिती देत होते सव्वीस जानेवारीबाबत, प्रजासत्ताक दिन का साजरा करतात. शाळेमध्ये ऐकलेलं, दहावीला असताना मी शेवटची सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा केला. त्यानंतर आत्ता मी ते ऋषिकाला झोप आलेली, कारण ती सकाळी लवकर उठलेली त्यामुळे. मग इथे तिने पायातले शूज काढले. मग त्या शूजसोबतच खेळ, असंच खेळ तसंच खेळ, तेच तिचं चालू होतं. आणि तिला एका जागी इतका वेळ बसून अजिबात आवडत नाही. त्यानंतर ती उठली, आजूबाजूला माणसं बघते, लहान मुलं बघते, काही इतके छान रेडी झालेत. आणि तिचा तन्मय दादा पण बसलाय, चिकू दादा पण बसलाय. त्यानंतर इथे सत्काराची तयारी सुरू होती. तिची आजी आणि ती पुढे गेलेली. मग तिची मस्ती इकडून पळ तिकडून पळ. मग आपलं तेच रुटीन असतं लहान मुलांना सांभाळायचं. तिचे पप्पा नव्हते, मीच होते. मग तिला मी कसं तरी हँडल करून एका साईडला शूट पण करते. आणि हे लहान मुलांचे वर्ग पण किती छान वाटत. पहिले ते सातवी इथे वर्ग आहेत, पण शाळा पण खूप सुंदर आहे. मग इथे मुलांचे डान्स पण सुरू झाले आणि मुलं इतक्या उत्साहाने डान्स वगैरे करत होते. खूप छान वाटत होतं पाहून. आणि मला असं वाटलेलं का मी जुन्या आठवणींमध्ये गेले, का माझ्या टायमिंगला पण डान्स वगैरे असायचे, मी पण शाळेमध्ये डान्स घ्यायचे. इथे चिकूचा डान्स सुरू झाला आणि मी पण जुन्या आठवणींमध्ये गेले की आमच्या टायमिंगला इतकं नव्हतं. आम्ही दुसऱ्यांकडून साडी आणायचो, दागिने, मेकअप आणि दुसरंच आम्हाला कोणी पण रेडी करायचं. मग इथे तन्मयचा डान्स सुरू झाला.
त्यानंतर इथे ऋषिका चिकू दादाकडे गेली, त्याच्या मांडीवरती बसली. त्याचा परत नेक्स्ट डान्स होता. त्याने प्रिपरेशन केलेलं, त्याने गॉगल वगैरे घेतलेला. तर मुलांना म्हटलं का तिला घाबरवू नका, पण मुले कुठे ऐकतात ते.
तर ती म्हणते मलाच गॉगल पाहिजे आणि तो म्हणतोय बस त्या दोघां.
मग तिला उचलून घेतलं आणि तिला झोप पण आलेली, भूक पण लागलेली. तन्मयचा डान्स सुरू होणार होता. त्यांना म्हटलं तुम्ही ग्रुपने उभे राहा, तुमचा मी फोटो काढते. आणि ही ऋषिकाची नवीन फ्रेंड आहे. मग ह्या गाण्याला परत वन्स मोर भेटला. मग चिकूला म्हटलं अरे मला नको घेऊ, त्याला शूट कर तन्मय दादाला. मग इथे वर्गात आलो. मग
असा पकड, असा आडवा पकड. चालू कर व्हिडिओ. कॅमेरावर हात नको ठेवू.